खरं तर त्यांची विचारसरणीच दाखवते, म्हणजे त्यांनी नेहमीच या सगळ्या गोष्टींचं उदात्तीकरण केलेलं आहे आणि खरं तर या संदर्भातलं उत्तर हे माननीय पवार साहेबांनी, सुप्रिया सुळेंनी या संदर्भातलं उत्तर द्यावं की त्यांची ही जी भूमिका आहे ही त्यांनाही मान्य आहे का, जयंत पाटलांना ही भूमिका मान्य आहे का, राजेश टोपेंना ही भूमिका मान्य आहे का, रोहित पवारांना ही भूमिका मान्य आहे का, हा प्रश्न सर्वसामान्याच्या मनात आहे. आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाने तुतारीने त्यांची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट करावी आणि ही जी तुतारी उदात्तीकरणासाठी लादेनच्या वास्ते
की आधीपासूनच या सगळे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये लागले होते का किंवा आतापासून नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये?
राहुल गांधींचं जे वक्तव्य अमेरिकेत त्यांनी संविधान आम्ही आरक्षण घालवणार याच्या संदर्भातलं म्हटलं तर त्याच्यामध्ये ही भूमिका त्यांची आजची नाही, तर आपण बघितलं तर नेहरूंपासून, राजीव गांधींपासून, इंदिरा गांधींच्या काळातही सातत्याने हा विषय काँग्रेसच्या माध्यमाने मांडला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसची भूमिका हीच राहिलेली आहे. खऱ्या अर्थाने संविधानाचं जो अपहास झालेला आहे किंवा उपहास झालेला आहे तो काँग्रेसकडनं झालेला
मंत्रालयातल्या फडणवीस यांच्या कार्यालयामध्ये तोडफोड झाली आणि जी महिला आहे ती निष्पन्न झाली. आता कुठल्या ह्याच्यातून माहीत पडली गेली, पण तसं फक्त या कार्यालयाच्या तोडफोड.
आहे. त्याच्यामध्ये संबंधित त्या तिकडे सिक्युरिटीला जे त्यावेळेस पोलीस अधिकारी होते सगळे पुरुष पोलीस अधिकारी असल्या कारणाने आणि जी आरोपी आहे ती महिला आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यावेळेस त्या क्षणाला कारवाई करणं योग्य नव्हतं. त्याच्यामुळे आता पण निश्चितपणे CCTV footage आहे आणि योग्य ती कारवाई शासन करेल.
पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये
करावे, कारण याच्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे हे खपवून घेतलं जाणार
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाने कारवाईची किंवा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा घालण्याची मागणी केलेली आहे. भाजपचा असा एक दावा असणार किंवा मागणी
नाही. याच्यामध्ये पक्षाचे श्रेष्ठी आणि महिला मोर्चा आमचं योग्य ते संदर्भातली कारवाई करणार.
आहे.
पत्रकार मित्रांचं हार्दिक स्वागत. आजच्या या विशेष पत्रकार परिषदेसाठी आपल्यामध्ये कोकण पदवीधर संघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब उपस्थित आहेत. तसेच ठाणे शहर जिल्ह्याचे सरचिटणीस श्री मनोहर सुखदरे हेही उपस्थित आहेत. मी डावखरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार. भगिनी नाही आहेत म्हणून सर्व बंधू. महाविकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला काल आपण सगळ्यांनी बघितलं की न्यायालयाने टाळा लावला.
आणि खोटं बोल पण रेटून बोल हा सततचा धंदा हा लोकसभेच्या वेळेसपासून महाविकास आघाडीचा चालू होता आणि त्याच्यामुळे सातत्याने फेक नरेटिव्ह हे पसरवण्याचं काम जे महाविकास आघाडीकडनं चालू होतं, म्हणजे की राज्यातनं उद्योग हे परराज्यात चालले. त्याच्यासमोर आपण बघितलं की सेमीकंडक्टर सारखे मोठे प्लांट्स, मोठे प्रोडक्शन युनिट आपल्याकडे येत आहेत आणि ज्या ज्या विषयासाठी त्यांनी उदाहरणं दिली होती त्याच्यामध्येही ते साफ खोटे ठरलेले आहेत. त्याचबरोबर अटल सेतूबद्दलचा अपप्रचार, त्याचबरोबर Maharashtra चं मणिपूर होईल अशा संदर्भातली भावना लोकांच्या मनामध्ये जागृत करून लोकांमध्ये अस्थिरता आणण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीकडनं सातत्याने होत होता. आणि काल आपण बघितलं की न्यायालयाने याच्यावरती योग्य तो न्याय, योग्य तो निर्णय दिला. आणि ज्यावेळेस न्यायालय आपल्या पद्धतीचं किंवा आपल्याला साजेसा निर्णय दिला त्यावेळेस न्यायालय योग्य, पण ज्यावेळेस कोर्टाने आपल्या विरोधात निर्णय दिला त्यावेळेस न्यायालयाच्या हेतूवर पण किंवा त्यांच्या कार्य पद्धतीवरती पण प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम महाविकास आघाडीच्या लोकांकडनं सातत्याने होत आहे, हेही आपण सगळ्यांनी बघितलं. आणि त्याच्यामुळे उबाठा सेनेचे भोंगा म्हणून ज्यांना आपण सगळेच ओळखतो आणि त्याचबरोबर स्वतःला स्वयंघोषित हे महाविकास आघाडीचे प्रवक्ते समजतात, त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे, योग्य तो न्याय दिलेला आहे आणि लोकांच्या समोर महाविकास आघाडीचा खरा चेहरा हा समोर आलेला आहे. आणि निश्चितच येत्या पुढच्या काळामध्ये त्यांचे हे जे खोटे इरादे आहेत हेही धुळीस मिळण्यासाठी पुढच्या काळामध्ये योग्य तो न्याय होईल.
सर, त्याप्रमाणे निर्णय आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महत्वाचा मानला जातो.
नक्कीच आपण बघितलं की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलण्यासारखा फेक नरेटिव्ह हा सातत्याने सेट करण्याचा प्रयत्न केला आणि आज आपल्याला स्पष्टपणे चित्र दिसतंय की या बाबतीतलं कुठलेही किंचितही विचार हा NDAच्या मनात नव्हता, तरीही हा एक खोटा नरेटिव्ह सेट करून लोकांच्या मनात भीती निर्माण केली, लोकांच्या समोर एक खोटं चित्र निर्माण केलं, पण आज त्याची सत्यता दिसते आणि कोर्टाच्या या चपराकीनंतर त्यांचा मुखवटा हा पूर्णपणे फाटला गेलेला आहे.
कोर्टाच्या
ठाणे शहर जिल्ह्यातर्फे हार्दिक स्वागत. आज आपल्या या विशेष पत्रकार परिषदेसाठी कोकण पदवीधर संघाचे आमदार निरंजन डावखरे साहेब उपस्थित आहेत. मी डावखरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं आणि त्याच्यामुळे उबाठा सेनेचे भोंगा आणि स्वयंघोषित महाविकास आघाडीचे प्रवक्ता म्हणून जे स्वतःला बोलवतात त्यांना योग्य ती चपराक न्यायालयाने लावलेली आहे. खोटं बोल पण रेटून बोल हे सातत्याचा धंदा महाविकास आघाडीचा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितला आणि त्याच्यामुळे संविधान बदलणार असं एक खोटं नरेटिव्ह, त्याचबरोबर अटल सेतूबद्दलचं खोटं नरेटिव्ह, त्याचबरोबर राज्यातनं उद्योग व्यवसाय बाहेर चाललेत हे खोटं नरेटिव्ह, असे सातत्याचे फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम हे महाविकास आघाडीकडनं होत होतं. आत्ताच आपण बघितलं की सेमीकंडक्टरचं फार मोठं प्रोडक्शन युनिट हे आपल्या राज्यामध्ये सुरू होतंय. त्याचबरोबर अनेक खोट्या नरेटिव्हमधला भाग म्हणून राष्ट्रपती राजवट आणणार, इलेक्शन पुढे ढकलणार, धारावीचं विकासाच्या संदर्भातलं खोटं नरेटिव्ह, असे अनेक खोटे नरेटिव्ह मांडण्याचं काम हे महाविकास आघाडीने सातत्याने केलं आणि त्याचा हा जो मुखवटा आहे, हा जो पडदा आहे, हे फाडण्याचं काम खरं तर न्यायालयाच्या या निर्णयाच्या माध्यमाने झालेलं आहे. निश्चितपणे येत्या काळामध्ये सत्यता ही लोकांच्या समोर आलेली आहे, खरी परिस्थिती काय आहे हे लोकांना लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने राज्याचा विकास होतोय, राज्याला न्याय द्यायचं, राज्याची प्रगती करण्याचं काम हे महायुतीच्या माध्यमाने होतंय हे लोकांना स्पष्ट झालेलं आहे.
त्याबद्दल काय?
आणि ही खऱ्या अर्थाने तुतारी पक्षाची ही भूमिकाच आहे, ही त्यांची मानसिकता आहे, ही त्यांची विचारसरणी आहे. खरं तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांकडनं रोहित पवारला विचारला गेला पाहिजे, हा प्रश्न जयंत पाटलांना विचारला गेला पाहिजे, हा प्रश्न पवार साहेबांना विचारला गेला पाहिजे, हा प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारला गेला पाहिजे की तुमचं म्हणणं काय, तुम्ही या भूमिकेशी सहमत आहात का आणि समर्थन देता का, हे त्यांनी समाजामध्ये स्पष्ट करावं आणि समाजामध्ये जाती जातीमध्ये वाद लावण्याचे धंदे हे जे लावलेले आहेत हे समाज निश्चितपणे खपवून घेणार नाही.
गुन्हा दाखल.
या संदर्भातली भूमिका महिला मोर्चाच्या माध्यमाने घेण्यात येत आहे हे आपल्याला नजीकच्या काळात लक्षात येईल.
आता मंत्रालयामध्ये.
त्या संदर्भात जी आरोपी आहे ती एक महिला आहे आणि त्यावेळेस कर्मचारी जे उपस्थित होते ते सर्व पुरुष पोलीस अधिकारी असल्या कारणाने, पोलीस कर्मचारी असल्या कारणाने त्यांनी त्या महिलाला त्या तिकडे पकडणं हे योग्य नव्हतं आणि त्याच्यामुळे महिला पोलीस अधिकारी तिकडे उपस्थित नसल्या कारणाने पण CCTV फुटेजच्या माध्यमाने योग्य ती कारवाई, पूर्ण फुटेज घेऊन योग्य ती कारवाई शासन करणार आहे.
तर अक्षय शिंदे, तुमची काय भूमिका?
याच्यामध्ये समाजाचा तो विषय आहे, मला असं वाटतं मी त्याच्यामध्ये बोलणं काही योग्य नाही.